नमस्कार, Teach with Shanaviमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही मुलांकडून सोप्या पद्धतीने स्पेल्लिंग कसे पाठ करून घेऊ शकता. तर ज्यावेळी आपण मुलांना स्पेल्लिंग शिकवत असतो त्यावेळी आपल्याला मुलांकडून स्पेल्लिंग पाठ करून घेणं हे खूप अवघड काम वाटतं आणि मुलांच्या ते सहजासहजी लक्षात राहत नाही, कारण प्रत्येक शब्दाचं स्पेल्लिंग वेगळं राहतं, त्यामुळे मुलं कन्फ्यूज होऊन जातात आणि कधीकधी मुलांना स्पेल्लिंग काय आहे हे अजिबातच आठवत नाही. तर यासाठी तुम्ही काय करू शकता, तर मी काही इथं एक दोन स्टेप तुम्हाला सांगणार आहेत की ज्याचा वापर करू करून तुम्ही मुलांकडून भरपूर सारे स्पेल्लिंग पाठ करून घेऊ शकता. तर कोणत्या आहेत या स्टेप? तर पहिली स्टेप आहे की मुलांकडून साऊंड पाठ करून घेणं. तर आता साऊंड पाठ करून घेणं म्हणजे काय, तर इंग्रजीमध्ये असे काही साऊंड असतात की ज्यामध्ये एका साऊंडपासून अनेक शब्द तयार होतात. तर असे साऊंडच जर तुम्ही मुलांकडून पाठ करून घेतले ना तर मुलांना स्पेल्लिंग बनवायला पण येईल, म्हणजे लिहायला पण येईल आणि वाचायला पण येईल आणि ते पाठ करायला सुद्धा इझी जाईल. याचा हाच फायदा होतो की एका साऊंडमुळे तुम्ही खूप सारे त्या साऊंडशी रिलेटेड खूप सारे शब्द मुलांकडून एका वेळी पाठ करून घेऊ शकताय. म्हणजे ते पाठ करण्याची गरजच पडत नाही, तर मुलांना ते आपोआप जमायला लागतात. जसं की साऊंड आहे ऑर्न, ऑर्न हा साऊंड आहे किंवा आउन, आउन साऊंड आहे, आव साऊंड आहे. तर या साऊंडशी रिलेटेड जे काही शब्द आहेत ते तुम्ही मुलांकडून पाठ करून घ्यायचे आहे. आधी हे साऊंड पाठ करून घ्यायचे आहेत मुलांकडून. बेसिकली हे साऊंड पाठ झाल्यानंतर या साऊंडपासून वेगवेगळे शब्द मुलांना आपोआपच बनवायला जमतात. आता दुसरी स्टेप काय, तुम्ही हे साऊंड, मी काही साऊंड देणार आहे तुम्हाला, ती सगळे साऊंड तुम्ही मुलांकडून पाठ करून घ्यायचे आहेत आणि ते साऊंड पाठ करून झाल्यानंतर मुलांना स्वतः स्पेल्लिंग बनायला बनवायला लावायचं आहे. जसं की आता इथे एक एक्झाम्पल मी तुम्हाला समजून सांगते की मुलांना स्वतः स्पेल्लिंग बनवायला लावायचं म्हणजे काय करायचं. आता तुम्ही ऑर्न हा साऊंड पाठ करून घेतला मुलांकडून, तर ऑर्न साऊंडशी रिलेटेड जे काही स्पेल्लिंग असतील ते तुम्ही मुलांना सांगायचे आहेत. जसं की शब्द आहे बॉर्न, ब आणि ऑर्न, ऑर्न या पद्धतीने काय झालं, ऑर्न हा साऊंड मुलांनी पाठ केलेला होता, ओ आर एन हा साऊंड मुलांनी पाठ केलेला होता ऑर्न, त्यामुळे त्यांना बॉर्न हा शब्द सहज लिहिता आला. किंवा आउन, आउन हा शब्द आहे. तर आता समजा मुलांना तुम्ही क्राऊन शब्द लिहायला सांगितला तर क्र, क्र सी आर आणि आउन, क्र आउन, आउन या पद्धतीने या शब्द म्हणजे या साऊंडशी रिलेटेड खूप सारे शब्द तुम्ही मुलांकडून पाठ करून घेऊ शकता. तर असे मी काही साऊंड घेतलेले आहेत आणि त्याचे काही एक्झाम्पल घेतलेले आहेत, ते मी आज तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते.
तर सगळ्यात पहिला साऊंड घेतलेला आहे आपण ऑ, ए डब्ल्यू ऑ, र ऑ रॉ, र ऑ रॉ, स ऑ सॉ, स ऑ सॉ, ज ऑ जॉ, ल ऑ लॉ. तर या पद्धतीने तुम्ही जर ऑ हा साऊंड मुलांकडून पाठ करून घेतला तर मुलांकडून इतके सारे स्पेल्लिंग मुलांच्या आपोआपच पाठ होतील. म्हणजे पाठ करायची गरजच नाही आहे. फक्त र ऑ रॉ सॉ जॉ या पद्धतीने ज्यावेळी तुम्ही मुलांना शब्द सांगाल त्यावेळी मुलांना आपोआप ते लक्षात येईल. फक्त त्यांना पहिला शब्द बदलायचा आहे, कारण त्यांनी पुढचा साऊंड पाठ केलेला आहे. या हाच या ट्रिकचा फायदा होतो की काही साऊंडमध्ये मुलं खूप सारे शब्द स्वतःच बनवायला शिकतात, त्यांना ते पाठ करायची किंवा लक्षात ठेवण्याची गरजच पडत नाही. नेक्स्ट साऊंड आहे आउन, ग आउन गाऊन, ड आउन डाऊन, ट आउन टाउन, ब्र आउन ब्राऊन, क्र आउन क्राऊन. त्यानंतर नेक्स्ट आहे ऑन. नेक्स्ट साऊंड आहे ऑन, ब ऑन बॉर्न. आता बघा तुम्ही लक्षात घ्या की ऑर्न हा साऊंड तुम्ही मुलांकडून पाठ करून घेतला, O R N orn, O R N orn हा साऊंड तुम्ही मुलांकडून पाठ करून घेतला तर साहजिकच मुलांना याच्याशी रिलेटेड सगळे शब्द बनवता येणार. Born, corn, horn, morn, unicorn, अगदी मोठे शब्दसुद्धा मुलं सहज बनवू शकतात. किंवा न्यू बॉर्न हा शब्द किती मोठा आहे तरीसुद्धा मुलांना हा नक्कीच बनवता येईल. नेक्स्ट साऊंड आहे ound, O U N D ound, bound, found, ground, pound. त्यानंतर नेक्स्ट साऊंड आहे U E W U, blue, new, flew, crew. Next sound आहे आव, काव, टाउन, आउल किंवा नाव, नाव, आउल, टाउन, काव. या पद्धतीने आव हा साऊंड मुलांनी पाठ केला तर काव हा शब्द मुलं सहज लिहू शकतात. आउल, नाव या पद्धतीचे खूप सारे शब्द मुलं स्वतःची स्वतः तयार करू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही मुलांकडून हे जर साऊंड पाठ करून घेतले तर हे होते आजचे काही साऊंड जे मी आजच्या व्हिडिओमध्ये घेतले आणि त्याच्याशी रिलेटेड काही वर्ड. तर या पद्धतीचे हे साऊंड तुम्ही मुलांकडून पाठ करून घेऊ शकता आणि यामुळे खूप सारे शब्द मुलं लिहायला आणि वाचायला शिकतील. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.